नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer. तर आजच्या व्हिडिओमध्ये एकदम बारीक डोळ्यानेही दिसणार नाही असा पिको साडीला कसा करायचा ते मी सांगणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तर बघा, इथे मी पिकोची फावडी लावलेली आहे आणि ही जी सेटिंग आहे ती सेटिंग आपल्याला तीनवर करायची आहे. बरोबर तीनवर काटा असला तर तुमचा पिको बारीक येतो. आणि या बाजूची जी सेटिंग आहे, जी शिलाईची सेटिंग असते ती आपल्याला एकदम बारीक एकवर करायची आहे. वरती जर असला, अशी जर वरती असली तर आपला पिको जाड येईल. आपल्याला खाली करायची आहे, एकदम खाली करायची आहे. म्हणजे जिथे एक नंबर असतो ना, एकदम खाली म्हणजे एकदम खाली नाही, जिथे एक नंबर असतो तिथे करायची आहे. त्यामुळे तुमचा पिको एकदम बारीक येणार आहे. तर ह्या तीन गोष्टी तर तुमच्या लक्षात आलेच असेल. आता यापुढे सुद्धा मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे. तर साडी आपल्याला एका सरळ रेषेमध्ये कट करून घ्यायची आहे. ती सरळ रेषेमध्येच कट असायला हवी, त्यामुळे तुमचा पिको एका रेषेमध्ये येईल. आणि आपल्याला साडी उलटी आणि सरळ बघायची आहे. उलटी करून आपल्याला पिको करायची असते. तर बघा, इथे साडी मी बघून घेतलेली आहे. ह्या टिकल्या ज्या आहेत त्या सरळ दिशेने लागलेल्या आहेत. तर आपल्याला उलट्या दिशेने साडी करायची आहे आणि उलट्या दिशेने साडी मशीनला लावायची आहे. आता साडी मशीनला लावताना दोन इंच कपडा आपल्याला सोडून द्यायचा आहे. तर बघा, मी इथे तुम्हाला दाखवलेले आहे, दोन इंच कपडा मी सोडलेला आहे. आता त्यानंतर काय करायचे आहे, एका हाताच्या चिमटीमध्ये कपडा आपल्याला दुमत मारायचा आहे. तर तो जास्त दुमत मारायचा नाही, तो एकदम बारीक दुमत मारायचा आहे. कमी कपडा आपल्याला घ्यायचा आहे. जास्त कपडा जर आपण दुमत मारला तर आपला पिको हा जाड येईल. तर तुम्हाला उलट्या दिशेने दिसत असेल, कारण की हा व्हिडिओ मी फ्रंट कॅमेऱ्याने काढलेला आहे. तर उजव्या हाताने मी बारीक पुंगळी करत आहे आणि डाव्या हाताने कपडा वरती खेचत आहे. आपल्याला एक हात वरती घ्यायचा आहे आणि एक हात खाली ठेवायचा आहे. अशा तऱ्हेने पुंगळी बारीक बारीक करत आपल्याला पिको करायचा आहे. तर इथे बघू शकता तुम्ही आपला पिको किती बारीक येत आहे. अशाच तऱ्हेने आपल्याला गोल पुंगळी करत करत वरच्या हाताने कपडा खेचत खेचत, कपडा जास्त खेचायचा नाही, आरामशीर कपडा आपल्याला खेचायचा आहे. असा पिको बघा एकसारखा आपला आलेला आहे आणि बारीक आलेला आहे. आणि धागा आपल्याला मॅचिंगचाच घ्यायचा आहे. जी साडी आहे त्या साडीचा एकदम परफेक्ट आपल्याला धागा घ्यायचा आहे. तर बघा, पिको किती बारीक आलेला आहे आणि एका रेषेमध्ये आलेला आहे. ज्या हाताने आपण बारीक पुंगळी करत असतो, म्हणजे ज्या उजव्या हाताने आपण जे बारीक पुंगळी करत असतो तो हात थोडासा आपल्याला वरती उचलायचा आहे. त्यामुळे तुमचा पिको एकदम व्यवस्थित येईल, म्हणजे पिकोचा आकार व्यवस्थित येईल. अशा तऱ्हेने संपूर्ण साडी आपल्याला पिको करून घ्यायची आहे. पिको करत असताना फास्ट मशीन चालवायची नाही, त्यामुळे तुमचा धागा तुटण्याची भीती असते आणि एकदा धागा का तुटला तर ते जॉईन झाल्यासारखा पिको येईल, पिको व्यवस्थित येणार नाही.
तर माझ्या खूप साऱ्या मैत्रिणी म्हणतील की पिको करणे काय अवघड आहे, पण खूप साऱ्या मैत्रिणी चुकासुद्धा करतात, त्यांना बारीक बारीक टिप्स ह्या माहीत नसते. तर मला तुम्ही कमेंट करून सांगा की ह्या बारीक बारीक टिप्स तुम्हाला, संपूर्ण टिप्स तुम्हाला माहीत होत्या का? तर बघा, एका रेषेमध्ये आपला पिको होत आहे आणि पिको हा इतका बारीक होतो की डोळ्यानेही आपल्याला दिसत नाही, इतका बारीक पिको होतो. ज्यावेळेस तुमचा पिको बारीक होतो त्यावेळेस तुमच्याकडे कस्टमरची रांग लागते. तर बघा, संपूर्ण पिको इथे आपला झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, लगेच धागा तोडायचा नाही, थोडासा धागा राहू द्यायचा आहे आणि नंतर धागा तोडायचा आहे. आता आपल्याला साडी सरळ करून घ्यायची आहे, सरक्या दिशेने साडी आपल्याकडे करून घ्यायची आहे. जे आपण दोन इंच कपडा सोडला होता त्याच्या थोडीशी मागे मशीन लावायची आहे, म्हणजे पिकोवरच मशीन लावायची आहे आणि तो कपडा आतमध्ये टाकायचा आहे आणि अशी शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा किती सुंदर आणि बारीक आपला पिको आलेला आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला बारीक बारीक टिप्स देऊन संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा की हा पिको तुम्हाला आवडला का, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.